सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका,
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा 7798271010.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
त्याची जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथीचे जाणवा.
हे महाराजांना पूजन करतील.
या असे आपले प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष
पुरंदर तालुका उपाध्यक्ष, पुरंदर तालुका अध्यक्ष
अनाथांचा नाथ
फिरोजभाई पठाण,
कष्टकरी
छत्रपती शिवाजी महाराज की.
हा कार्यक्रम आयोजित केला आहे. प्रथमतः शिवाजी महाराजांचं
पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली गर्द्यात राहून. गंगामाई पाहुणी आली, गेली गर्द्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते गेले. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढ.
जेजुरी येथे जयमल्हार नाट्यगृहामध्ये प्रहार अपंग क्रांती संस्था आणि प्रेरित प्रहार अपंग क्रांती आंदोलन पुरंदर तालुका यांच्या वतीने आज आम्ही एक तीन आदर्श तंटामुक्ती अध्यक्षांना पुरस्कार देण्या वितरणाचा कार्यक्रम प्रहार संघटनेच्या माध्यमातून ठेवला आहे आणि तीन आदर्श गाव यांना पुरस्कार वितरित, ट्रॉफ्या आणि सन्मान चिन्ह देऊन आम्ही हा कार्यक्रम संपन्न करणार आहोत. आज या कार्यक्रमासाठी आवर्जून महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष प्रहार संघटनेचे धर्मेंद्रजी सातव साहेब उपस्थित आहेत. तसेच अनिल मेमाने आणि प्रहार संघटनेचे पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुरेशदादा जगताप आणि पुरंदर तालुक्याचे संपर्क प्रमुख काशीनाथ अण्णा जगताप, तसेच महिला अध्यक्ष आमच्या कमलताई खंडागळे, उपाध्यक्ष छायाताई सकट, हनुमंत ताट्या नेटके विभाग प्रमुख, अनेक मान्यवर उपस्थित आहेत. जेजुरी शहर अध्यक्ष प्रमोद थोरात, सोपान आबा जगताप, मानसिंग गुलाब किनाळे, आबा बरकडे, केशव शिंदे, मेलसरचे आनंदराव गरुड, माननीय बच्चूभाऊ कडू यांनी आम्हाला GRचा आम्ही तळागाळापर्यंत लोकांच्या अपंगापर्यंत पोहोचवत असतो. त्या माध्यमातून संजय गांधी योजना असतील, घरकुल योजना असतील, अजून त्यांना पेन्शन वाढीची योजना असतील, पास असतील, रेल्वे पास, ST pass, हे सर्व योजना आम्ही मिळवून देण्यामध्ये अग्रेसर असतो. पुरंदर तालुक्यामध्ये अनेक लोकांना याचा लाभ मिळवलेला आहे. आता मोटरसायकली.
दिव्यांग शिबिर व तालुकास्तरीय सन्मान सोहळा या निमित्ताने सर्व मान्यवर उपस्थित आणि सर्व माझे दिव्यांग बांधव यांचे आभार आहे. आणि आज आमच्या प्रहार संघटनेचे राज्याध्यक्ष यांनी प्रहार संघटना स्थापन करून आज 13 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि त्यांच्यामुळे आज प्रहार संघटनेचा वटवृक्ष झालेला आहे. सगळे महाराष्ट्रभर आपली प्रहार संघटना स्थापना झालेली आहे. याबद्दल सातव राज्याध्यक्ष सातव सरांचे आभार आहे, आभार मानते. आणि
राज्याचे सातव साहेब, मेमाने साहेब, जिल्ह्याचे आपले उपाध्यक्ष सुरेशदादा जगताप, आपले पुरंदर तालुक्याचे लाडके असे नेते म्हणजे सुरेशभाई पठाण आणि माझे मित्र म्हणजे तात्या नेटके, सुरेश काळे आणि जे महिला अध्यक्षा महिला अध्यक्ष काय खंडागळे, उपाध्यक्षा छायाताई सकट आणि जेजुरी शहराचे
सूर्यकांत माननीय श्री सूर्यकांत सुभाष जगताप पाटील यांचा सत्कार आपले प्रहारचे प्रदेशाध्यक्ष धर्मेंद्र जगताप साहेब, जिल्हा उपाध्यक्ष सुरेशदादा जगताप, आपले तालुका अध्यक्ष पठाण साहेब,
आपले अध्यक्ष थोरात आणि काही चुकून माझ्याकडून जर राहिलं असतं तर मला माफ करावं. मी प्रहार संघटनेच्या वतीने जो आज कार्यक्रम घेतलेला आहे की
टाळ्यांचा आवाज झालाच पाहिजे, कारण
त्यांच्यासाठी तो कार्यक्रम घेतलेला आहे आपल्या पुरस्कारासाठी
गावामधील वाद विवाद, भांडण, तंटा या पोलीस स्टेशन पर्यंत न जाता कसे आपले सलोख्याने गावात
प्रहार संघटनेच्या वतीने आणि दिव्यांग नाव नोंदणी, परत तुमचे जे किरकोळ काही कामं असते ते पठाण साहेब करणार आहेत, परत सुरेश हे बी करत्यान आणि घर योजना असो किंवा कोणाचे समस्या असो ते थोरात साहेब बी आहेत. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द म्हणजे तकूब करतो.
आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे दिव्यांगांचं शिबिर व तंटामुक्त अध्यक्ष गाव राज्यस्तरीय पुरस्कार या निमित्त आपण या ठिकाणी आपण सगळेजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमाला मी प्रहारच्या वतीने शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
सर्वांना जय प्रहार. सर्वांची काही नावं घेत नाही कारण कार्यक्रमाला खूप उशीर झालेला आहे, पाहुण्यांना पण पुढील कार्यक्रमाला जायचं आहे. तुम्ही प्रत्येक गावामध्ये, मला मगाशीच खंडागळे ताईंनी सांगितलं, प्रत्येक गावामध्ये महिलांचा म्हणजे आपलं जेवढे अपंग आहे त्यांचा एक बचत गट तयार करा. त्याच्यासाठी खंडागळे ताईंचा नंबर घ्या थोड्या वेळाने. आणि इथून पाठीमागं जेवढी आंदोलनं वगैरे काय झाली त्याला प्रतिसाद कमी होता, पण तुम्हाला ज्या टायमाला कोण कोण किट देतं, काही पारितोषिक देतं, त्या टायमाला तुम्ही भरपूर संख्येने उपस्थित असता. पण ज्या टायमाला आंदोलन येतं त्या टायमाला सर्व काही ना काही कामं सांगून गरीब असतात. ह्याचं कारण काय? तुम्हाला आहे ना फुकटची खायची सवय लागली का? हे खरं आहे का? मग इथून पुढच्या भविष्यकाळात जे जे तुम्हाला काय वरचे अधिकारी सांगतील त्या सर्वांचं अधिकारी जे सांगतील त्याचं काटेकोरपणाने पालन करा.
या कार्यक्रमासाठी आता प्रयत्न केलेले आहेत ते उपाध्यक्ष सुरेशदादा जगताप, तालुका अध्यक्ष फिरोजभाई पठाण,
जगताप, पुरंदर तालुका अध्यक्ष पठाण साहेब
अरुण नेटके, खंडागळेताई, सकटताई, अनिल मेमाने, उपाध्यक्ष पवार,
यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे.
काशीनाथ अण्णा जगताप, इकडे बघा.
थोरात आणि इतर काळे पोलीस मित्र आणि उपस्थित सर्व
महात्मा गांधी तंटामुक्त
माता भगिनींनो आणि भावांनो, आज 19 ऑगस्ट आज 19 ऑगस्ट रोजी प्रहार संघटना जी महाराष्ट्रातील जे लाखो दिव्यांग बांधव आहे यांच्या न्याय हक्कासाठी माजी राज्यमंत्री आणि उपेक्षित घटकांचे कैवारी
जाऊ नये जेवण महाप्रसाद.
हा तसं.
माननीय बच्चूभाऊ कडू यांनी 19 ऑगस्ट 2013 रोजी दिव्यांग बांधवांच्या न्याय हक्कासाठी प्रहार संघटनेची पुणे राष्ट्र सेवा दल येथे स्थापना केली होती. कारण प्रहार संघटना या दिव्यांग विभाग चालू व्हायच्या अगोदर प्रहार पक्ष संघटना ह्या समाजातील जे जेवढे उपेक्षित घटक आहे त्यासाठी आणि शेतकरी बांधवांसाठी आक्रमकपणे लढत होती. परंतु दिव्यांगांसाठी सर्व पक्षांनी सेल काढले होते, परंतु ते नावापुरते होते. दिव्यांगांना कुठेही मान सन्मान कुठेही मिळत नव्हता. दिव्यांगांना जे दिव्यांग हक्क कायदा आहे त्याची अंमलबजावणी होत नव्हती. दिव्यांगांना आपल्या हक्कापासून सरकारी योजनापासून वंचित राहावं लागत होतं. परंतु हे ज्यावेळेस बच्चू भाऊंना आम्ही पुण्यात आल्यानंतर दर्शन दिलं आणि भाऊ सुद्धा पहिल्यापासून भाऊनी सुद्धा आपलं लग्न दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर वाटप आणि इतर साधने वाटपच लग्न केलं होतं. त्यामुळं भाऊंना सुद्धा दिव्यांग बांधवांसाठी काम करायला भाऊ म्हणले आपण सुरुवात करूया. भाऊ म्हणले प्रहार संघटना प्रहार पक्ष माझा पहिल्यापासूनच सर्वांसाठी काम करतोय. दिव्यांग विभागाचे नाव प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन असं ठरलं आणि 19 ऑगस्ट 2013ला पुणे इथे या संघटनेची सुरुवात झाली. या संघटनेची तारीख 19 ऑगस्ट निवडण्याचं कारण असं होतं की जे आपल्या महाराष्ट्रात कुठेही दिव्यांगावर अन्याय झाला, कुठल्याही विभागात आरोग्य असो, शेतकरी असो, कुठल्याही पोलीस, कुठेही दिव्यांगाला न्याय मिळत नसेल तर केंद्र सरकारने सर्व राज्यामध्ये दिव्यांगांसाठी दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालय सुरू केलं आणि दिव्यांग कल्याण आयुक्त यांना ज्युडिशियल पॉवर दिली. म्हणजे तुम्ही राज्यातल्या कुठल्याही दिव्यांगावर अन्याय झाला तर तो आपला दाद दिव्यांग कल्याण आयुक्ताकडे मागू शकतो आणि दिव्यांग आयुक्त त्याला न्याय देण्याचं काम करू शकतात. या उद्देशाने दिव्यांग आयुक्त कार्यालय महाराष्ट्रात 19 ऑगस्ट रोजी सुरू करण्यात आलं. परंतु हे कार्यालय ज्या कारणासाठी सुरू केलं होतं, समाजातील ज्या दुर्लक्षित दिव्यांग घटकाला न्याय देण्यासाठी सुरू करण्यात आलं होतं. परंतु दिव्यांग आयुक्त कार्यालय किती वारंवार दिव्यांगांनी दाद मागितली, न्याय मागितला, परंतु हे दिव्यांग आयुक्त कार्यालय दिव्यांगांना अपेक्षेप्रमाणे न्याय देत नव्हतं. त्यामुळं ज्या दिवशी दिव्यांग आयुक्त कार्यालय स्थापन झालं त्या आणि ते न्याय देऊ शकत नाही म्हणून प्रहार संघटना दिव्यांग विभागाची स्थापना सुद्धा 19 ऑगस्ट 2013ला करण्यात आली. आणि त्याच्यानंतर प्रहार संघटना स्थापन व्हायच्या अगोदर तुम्ही जर त्याचा अभ्यास केला, विचार केला, तुमच्या लक्षात येईल की दिव्यांगांना समाजात दिव्यांगाची साधी नोंद सुद्धा ग्रामपंचायत पातळीवर, नगर परिषद किंवा महानगरपालिकेमध्ये केली जात नव्हती. दिव्यांग कायद्यानुसार दिव्यांग स्थानिक स्वराज्य संस्थेचा उदाहरण म्हणजे ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका यांचा जो 5% दिव्यांग निधी म्हणजे त्या काळी 3% निधी आणि आजचा 5% निधी हा खर्च केला जात नव्हता.
ठिकाणी आपल्या जेजुरी नगरीमध्ये आजचा दिवस हा प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचा हा ज्या वेळेस 19/8/2012 रोजी आपल्यासमोर आज राज्याध्यक्ष माननीय धर्मेंद्र सातव साहेब यांनी त्यावेळेस पुण्यामध्ये ही आपली संस्था चालू केली. त्या माध्यमामधून आपल्या गोरगरिबांची, विधवा, परित्यक्ता, निराधारांची त्यांच्यातून कायम सेवा चालते. आजचा योगा म्हणजे असं सरांची शक्यतो तारीख मिळत नाही, परंतु आमचा एकच असा विषय की आमच्या तालुक्यामध्ये 18 पगड समाज हा खेडेपाडी असा राहतो. पारधी समाज आहे, वैद्य समाज आहे, नंदीवाला समाज आहे, आमचा बौद्ध समाज आहे, क्रांतीवीर उमाजी नाईक समाज आहे. तर आमची एक अशी मागणी आहे की आमच्या कुठलाही म्हणजे 18 पगड समाजामधलं म्हणाय काय हरकत नाही, तसा वंचित राहू नये. तर आमच्या धर्मेंद्र सातव साहेबांनी, राज्याध्यक्षांनी मुख्यमंत्रीपर्यंत, कलेक्टर साहेबांच्यापर्यंत, प्रांत बऱ्याच ठिकाणी असे निवेदन देऊन ह्या गरिबांची म्हणजे थोडक्यात कच्ची भाकरी पक्की करावी असं मला आमच्या खंडोबाच्या नगरीमध्ये त्यांना सांगू असं वाटतं. आणि त्यांच्यातून आमच्या गोरगरिबांचा शब्द पुरा करावं हीच माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.